Simple past tense, साधा भूतकाळ. नावातच साधा आहे, म्हणजे भूतकाळात साधारण घडून गेलेली घटना जेव्हा आपल्याला सांगायची असते तेव्हा आपण या काळाचा वापर करू शकतो. जसं की मी काल सिनेमा बघितला, त्याने मला बोलावलं. साधारणपणे आपण सांगतोय की काय झालं किंवा काय केलं. आकाशने गाणे गायले. तर या काळामध्ये सहाय्यकारी क्रियापद वापरत नाहीत, यामध्ये फक्त क्रियापदाचं दुसरं रूप वापरतात. तर ही वाक्य कशी लिहितात? तर I watched this movie yesterday. मी काल हा सिनेमा बघितला. वर्तमान काळामध्ये पण एक प्रकार आहे जो ह्या काळाच्या जरा जवळचा वाटतो, म्हणजे I watched this movie yesterday म्हणजे आपण कोणाला तरी सांगतोय घडलेली घटना किंवा केलेली क्रिया. प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये हे वाक्य आपण असं बोलू शकतो की I have watched this movie, म्हणजे मी हा सिनेमा पाहिला आहे. जर कोणी विचारलं की तू हा सिनेमा पाहिला आहेस का,
म्हणजे आपण असं सांगत असतो की हे काम मी केलंय किंवा केलं आहे. क्रिया ही केलेलीच असते किंवा घटना ही झालेलीच असते, पण प्रसंगानुसार आपण ही दोन वाक्य वेगवेगळ्या प्रकारे बोलतो.
We won the match. आम्ही मॅच जिंकलो. Senior ordered his juniors. सिनियरने त्याच्या ज्युनियरला आदेश दिले. He passed the exam. तो परीक्षेत पास झाला किंवा त्याने परीक्षा पास केली. I met Shreyas. मी श्रेयसला भेटलो. I subscribe AK Educator.